अतिशय सोप्या पद्धतीने पौष्टिक असे अळीवाचे लाडू कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. आणि हे अळीवाचे लाडू भरपूर दिवस टिकण्यासाठी काय करायचं ह्याची तुम्हाला एक सोपी पद्धत सुद्धा सांगणार आहे. अळीवामध्ये भरपूर पोषक तत्व असल्यामुळे थंडीमध्ये हे लाडू आवर्जून खावे. विशेषतः सर्व महिलांनी या लाडूचे सेवन थंडीमध्ये केलंच पाहिजे आणि बाळंतीण स्त्रीने तर आवर्जून रोज एक लाडू खाल्लाच पाहिजे. चला तर मग पौष्टिकतेने भरलेले हे लाडू सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. अळीवाचे लाडू करण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये फक्त अर्धा चमचा भरून आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि तूप छान विरघळलं की यामध्ये मी मेजरमेंट कपने अर्धा कप आणि वजनामध्ये हे अळीव मी इथे शंभर ग्रॅम एवढे घेतले आहेत. तर हे अळीव आपल्याला ह्या तुपावर घालायचे आहेत आणि मंद आचेवर छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अळीव असे तुपावर भाजल्यामुळे आपण जेव्हा अळीव भिजत घालतो तेव्हा ते चिकट किंवा बुळबुळीत होत नाही आणि लाडू आपले छान असे मस्त सुटसुटीत तयार होतात. खाताना ते अजिबात गिळगिळीत किंवा चिकट लागत नाहीत. अळीवाला काही ठिकाणी अहळीव किंवा हळीव सुद्धा म्हटलं जातं किंवा halim देखील म्हटलं जातं. अळीवामध्ये भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यास मदत होते. फक्त स्त्रियांनीच नाही तर लहानांपासून सर्वांनी अळीवाच्या लाडूचं सेवन केलं पाहिजे. इथे मी तीन ते चार मिनिटं मंद आचेवर अळीव असे भाजून घेतले आहेत. तुम्ही आवाज ऐकू शकता. अळीव असे तडतडायला लागले की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका भांड्यामध्ये काढून ते हलकेसे थंड करून घ्यायचे आहेत. आता या अळीवामध्ये आपल्याला नारळाचं पाणी घालायचं आहे. जो नारळ आपण अळीवाचे लाडू बनवण्यासाठी वापरणार आहोत त्याचंच हे मी पाणी इथे घातलं आहे. जेवढं पाणी तुम्हाला मिळेल तेवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता हे अळीव लगेचच या पाण्यामध्ये असे मिक्स करून घ्यायचं आहे. जस जसे आपण मिक्स करायला लागू, हे बघा इथे लगेचच हे घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. जेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालाल तेवढं पाणी अळीव संपूर्णपणे शोषून घेतं आणि ते छान असे फुगले जातात. आता हे अळीव आपल्याला असेच भिजवत ठेवायचे आहेत. साधारण कमीत कमी पंधरा मिनिटं ठेवायचे, पण जास्तीत जास्त अर्धा तास सुद्धा तुम्ही हे अळीव असेच भिजत घालू शकता. इथे अर्धा तास झाला आहे आणि अर्धा तासानंतर तुम्ही बघू शकता कसे मस्त अळीव भिजले गेले आहेत. तुम्हाला हे अळीव मी भिजलेले जवळून सुद्धा दाखवते. जरी हे अळीव भिजले गेले असले तरी अजिबात ह्याला चिकटपणा आलेला नाही, कारण सुरुवातीलाच हे तुपावर आपण अळीव भाजून घेतलेले, त्यामुळे फार ते बुळबुळीत होत नाहीत. आता गॅसवर पुन्हा एकदा मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये साधारण एक चमचा भरून आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. फार तूप घालण्याची आपल्याला गरज भासत नाही, कारण आपण जे ओलं खोबरं वापरणार आहोत त्यामध्ये भरपूर असा तेलकटपणा असतो, त्यामुळे फार तूपसुद्धा घालायचं नाही. आता हे तूप छान असं विरघळलं की मंद आचेवरच आपल्याला ह्यामध्ये ओला नारळ घालायचा आहे. तर इथे मी मध्यम आकाराचा ओला नारळ असा खोवून घेतलेला आणि कपाने म्हणाल तर इथे मी तीन कप भरून ओलं खोवलेलं खोबरं घेतलं आहे. ज्या आपण कपाचा वापर अळीव मोजण्यासाठी केलेला त्याच कपाने आपल्याला इथे खोबरं मोजून घ्यायचं आहे. आता हे ओलं खोवलेलं खोबरं आपल्याला या साजूक तुपाबरोबर मंद आचेवर छान तीन ते चार मिनिटं अगदी या खोबऱ्यामधला ओलसरपणा कमी होईपर्यंत आणि सुटसुटीत खोबरं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे खोबरं तळाला लागत नाही. जेवढं खोबरं तुम्ही जास्त भाजाल आणि त्यातला पाण्याचा अंश काढून टाकाल तेवढे तुमचे हे लाडू टिकायला मदत होते, अगदी महिनाभर सुद्धा. ते कसे साठवून ठेवायचे हे तुम्हाला मी पुढे जाऊन सांगेन. इथे चांगलं चार पाच मिनिटं मी हे ओलं खोबरं मंद आचेवर छान असं खमंग भाजून घेतलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता मस्त असं ते सुटसुटीत तयार झालं आहे. असं खोबरं भाजल्यामुळे लाडूसुद्धा आपले फार असे चिकट होत नाहीत. आता ह्यामध्ये लगेचच आपल्याला आपण जे भिजवलेले अळीव आहेत ते घालून घ्यायचे आहेत. सोबतच इथे मी त्याच कपाने घट्ट कप भरून दोन कप एवढं चिरलेला गूळ घेतला आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर मी सव्वा दोनशे ग्रॅम एवढा चिरलेला गूळ घेतला आहे. हे गुळाचं प्रमाण मी मध्यम आकाराचे गोडीचे लाडू तयार होतील ह्या हिशोबाने सांगितलं आहे. तुम्हाला जर फार गोड लाडू हवे असतील तर अडीच कप एवढं गूळ घालू शकता. आता गॅसची आच आपल्याला इथे मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, अगदी गूळ विरघळेपर्यंत. इथे मी चांगलं नऊ ते दहा मिनिटं हे मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. गूळ तर पूर्णपणे विरघळला आहे पण मिश्रण अगदी सुटसुटीत झालं आहे. आता ह्यामध्ये थोडेसे मी तुपामध्ये तळलेले काजू बदामचे काप घालणार आहे. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता, नाही घातले तरी देखील चालेल. आता हे सुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. आता लाडू वळायला कधी घ्यायचे हे कसं बघायचं, तर थोडंसं मिश्रण असं कोमट करून घ्यायचं आणि हाताने ह्याचा गोळा बनतोय का बघायचं. फार आपल्याला चिकट जर मिश्रण लागत असेल तर मिश्रण थोडा वेळ आणखीन मंद आचेवर परतवून घ्यायचं. इथे बघू शकता अजिबात मिश्रण माझ्या हाताला चिकटत नाही आणि व्यवस्थित ह्याचा गोळा बनतोय, म्हणजे आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि यामध्ये मी अर्धा चमचा भरून सुंठ पावडर घालत आहे. सोबतच आज आपण हे गूळ घालून लाडू बनवतोय त्यामुळे थोडंसं जायफळ यामध्ये किसून घालायचा. आता हे लाडूचं मिश्रण व्यवस्थित पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, हात लावू शकू एवढं. हलकंसं कोमट मिश्रण झालं की लगेचच ह्याचे लाडू वळून घ्यायचे. इथे मी एक खोलगट चमचा घेतला आहे, त्यामध्ये मिश्रण भरायचं आणि लाडू वळून घ्यायचे, म्हणजे समान आकाराचे लाडू बनवता येतात. आणि इथे मी काही पिस्त्याचे कापसुद्धा घेतले आहेत, ते लाडूला लावून घेणार आहे, म्हणजे लाडू आणखीन सुंदर दिसेल. बघू शकता सहजतेने हा लाडू वळला जातोय.
इतर लाडूंप्रमाणे अळीवाचे लाडू वळण्यासाठी अजिबात त्रास होत नाही. कितीही मिश्रण गार झालं तरी हे लाडू हे वळता येतात. त्यामुळे असं सहजतेने हा लाडू वळून घ्यायचा. बघू शकता इथे पहिला आपला लाडू तयार आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी इथे करून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, अळीवाचे लाडू बनवण्याची पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर नेहमीप्रमाणे एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करून सोबत असलेलं नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व मध्यम आकाराचे लाडू बनवून घेतले आहेत आणि बघू शकता किती मस्त लाडू तयार झाले आहेत. आणि नगामध्ये म्हणाल तर हे अठ्ठावीस ते तीस एवढे मध्यम आकाराचे लाडू फक्त शंभर ग्रॅम अळीवापासून तयार होतात. हा लाडू मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते आणि तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता अजिबात बुळबुळीत असे लाडू तयार झाले नाही. हे लाडू तुम्हाला जर महिनाभर टिकवायचे असतील तर बाहेर न ठेवता हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायचे आणि जेव्हा तुम्हाला लाडू खायचा असेल तेव्हा अर्धा ते एक तास आधी फ्रीजमधून बाहेर काढायचा आणि लाडू खाऊ शकता. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने असे मस्त अळीवाचे लाडू करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.